नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये सहाय्यक प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जागरण ग्रामीण विकास संस्था चंद्रपूरद्वारा संचालित राजीव गांधी महाविद्यालय. मित्रांनो, संस्थेचे नाव दिले आहे जागरण ग्रामीण विकास संस्था चंद्रपूरद्वारा संचालित. या संस्थेद्वारा संचालित महाविद्यालयाचे नाव दिले आहे राजीव गांधी महाविद्यालय. कला, वाणिज्य व विज्ञान तीनही शाखा या महाविद्यालयामध्ये आहे, कला, वाणिज्य आणि विज्ञान. ॲड्रेस दिला आहे मूल road, Bengali camp, Chandrapur zero seven one seven two dash two seven six three double eight हा फोन नंबर दिला आहे. पाहिजेत सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता घड्याळी तासिका तत्वावर खालील विषयाकरिता सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्त करणे आहे. म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता क्लॉक our basis या म्हणजेच घड्याळी तासिका तत्वावर खालील विषयाकरिता सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, पदसंख्या. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय मराठी, मराठी विषयाच्या सुद्धा तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा अनुक्रमांक आहे तीन, विषय हिंदी, हिंदी विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, विषय कॉमर्स, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा अनुक्रमांक आहे अनुक्रमांक पाच, विषय समाजशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक सहा, विषय अर्थशास्त्र, दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक सात, विषय राज्यशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक आठ, विषय रसायनशास्त्र केमिस्ट्री, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक नऊ, विषय भौतिकशास्त्र फिजिक्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दहा, विषय सूक्ष्मजीवशास्त्र मायक्रोबायोलॉजी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक अकरा, विषय प्राणीशास्त्र झुऑलॉजी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक बारा, विषय वनस्पतीशास्त्र बॉटनी, दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक तेरा, विषय संगणकशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक चौदा, विषय गणित, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरातीबद्दल या रकान्यात माहिती सविस्तर माहिती दिली आहे. अनुक्रमांक एक, पदनाम प्रशासकीय अधिकारी, पदसंख्या एक जागा, पात्रता आहे पदव्युत्तर. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदनाम पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एकूण दोन जागा, पात्रता पदवी संगणकाचे ज्ञान.
म्हणजेच कनिष्ठ लिपिकासाठी दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवी ग्रॅज्युएट, त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान, कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. अनुक्रमांक तीन, पदनाम पदाचे नाव प्रयोगशाळा परिचर, पदसंख्या एकूण दोन जागा, पात्रता बारावी विज्ञान, बारावी सायन्स. इन्फॉर्मेशन सूचना, शैक्षणिक पात्रता एक, उमेदवार संबंधित विषयामध्ये किमान पंचावन्न टक्के व एस सी एस टी उमेदवार पन्नास टक्के गुणासह पदव्युत्तर असावा. म्हणजेच उमेदवाराने मास्टर डिग्री केलेली असावी आणि ज्या विषयात मास्टर डिग्री उमेदवार करणं उमेदवाराने केली आहे अशा विषयामध्ये पंचावन्न टक्के मार्क्स असणे आवश्यक आहे. एस सी व एस टी उमेदवार या उमेदवारांकरिता पन्नास टक्के गुणासह पदव्युत्तर असावा. दोन, इच्छुक उमेदवारांनी आपल्या आपल्या बायोडाटासह दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर गुणपत्रिका व टी सी व जातीच्या प्रमाणपत्राच्या दोन प्रतीसह दिनांक चार सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या कार्यालयात आणून द्यावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. इच्छुक जे काही उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा आणि बायोडाटासह दहावी आहे, बारावी आहे, पदवी आणि पदव्युत्तर या सर्व वर्गाच्या गुणपत्रिका व टी सी व जातीच्या प्रमाणपत्राच्या दोन प्रतीसह म्हणजे सर्वच डॉक्युमेंटच्या दोन प्रतीसह झेरॉक्स काढून, म्हणजेच दहावीची झेरॉक्स, बारावीची झेरॉक्स, पदवीची झेरॉक्स, पदव्युत्तर झेरॉक्स, त्यानंतर या सर्व गुणपत्रिका व टी सी, त्याचबरोबर जातीच्या प्रमाणपत्राच्या दोन प्रतीसह दिनांक चार जून दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेच्या पत्त्यावर पाठवावे किंवा सॉरी महाविद्यालयाच्या पत्त्यावर पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या कार्यालयात आणून द्यावे. तर उमेदवार पाठवू शकता दिलेल्या महाविद्यालयाच्या पत्त्यावर किंवा उमेदवार स्वतःसुद्धा महाविद्यालयात जे काही अर्ज आहे आणि त्यासोबत शैक्षणिक डॉक्युमेंट्स आहे दोन प्रतीसह ते त्या महाविद्यालयाच्या पत्त्यावर, दिलेल्या महाविद्यालयाच्या पत्त्यावर पाठवू शकता. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, जागरण ग्रामीण विकास संस्था, चंद्रपूर. जाहिरात क्रमांक दोन, ब्रेव इंटरनॅशनल स्कूल, मथानी, तहसील मौदा, डिस्ट्रिक्ट नागपूर. वॉन्टेड पाहिजेत क्वालिफाईड अँड एक्सपिरियन्स टीचर. तर या ठिकाणी शिक्षक भरती करण्यात येत आहे. गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षकाची या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे.
Serial number, post, subject, qualification. Serial number one, post पदाचे नाव principal, qualification M S C oblique M A B Ed, five years of experience as a principal in C B S E school. तर प्रिन्सिपल या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे M S C B Ed चालेल किंवा एम ए बी एड. त्याचबरोबर पाच वर्षाचा अनुभव पाहिजे आहे प्रिन्सिपल म्हणून सी बी एस ई शाळेचा. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव स्कूल ॲडमिशन कॉन्सेलर. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता M B S oblique M S W oblique M A oblique B S W oblique B E. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव telecaller, qualification B oblique B B A oblique B C A oblique twelfth pass. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव P G T, post graduate teacher. Subject विषय दिले आहे फिजिक्स भौतिकशास्त्र, केमिस्ट्री रसायनशास्त्र, मॅथ्स गणित, बायोलॉजी जीवशास्त्र, इंग्लिश इंग्रजी. त्यानंतरचा विषय आहे computer science oblique S P oblique O C oblique eco oblique accounts. Qualification शैक्षणिक पात्रता M S C oblique M A B Ed comma M Com B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे पी जी टी या शिक्षकाकरिता. त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह, पोस्ट पदाचे नाव T G T, trained graduate teacher. Subject विषय दिले आहे English, Hindi, Marathi, maths, science, social science. शैक्षणिक पात्रता qualification M A English, M A Hindi, M A Marathi, M A history, M S C oblique B S C B Ed. म्हणजेच शैक्षणिक पात्रता या ठिकाणी M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पोस्ट पदाचे नाव P R T, primary teacher. Subject English, Hindi, Marathi, maths, science, social science. शैक्षणिक पात्रता आहे B A oblique B S C B Ed. B A B Ed चालेल किंवा B S C B Ed चालेल. नंतर अनुक्रमांक सात, पदाचे नाव स्पोर्ट्स टीचर. शैक्षणिक पात्रता, सॉरी, विषय फिजिकल एज्युकेशन. शैक्षणिक पात्रता B P Ed oblique M P Ed, male oblique female. महिला किंवा पुरुषामधून फिजिकल एज्युकेशन या विषयाची जागा भरण्यात येत आहे. स्पोर्ट्स टीचरकरिता शैक्षणिक पात्रता दिली आहे बी पी एड चालेल, महिला किंवा पुरुष, किंवा एम पी एड, महिला किंवा पुरुष. त्यानंतर सिरियल नंबर एट, पदाचे नाव ड्रॉइंग टीचर, विषय आर्ट अँड क्राफ्ट, शैक्षणिक पात्रता B F A, bachelor of fine art. तर या ठिकाणी सिरियल नंबर एटमध्ये ड्रॉइंग टीचर या शिक्षकाची पदभरती करण्यात येत आहे. विषय आहे craft, sorry, art and craft आणि शैक्षणिक पात्रता दिली आहे बी एफ ए. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव म्युझिक अँड डॅन्स टीचर.
विषय आहे singing, tabla, harmonium, Kathak oblique western dance, Bharatanatyam. शैक्षणिक पात्रता experience in music oblique dance. त्यानंतर सिरियल नंबर टेन, पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर आणि विषय आहे मदर टीचर. त्यामध्ये श मदर टीचरसाठी शैक्षणिक पात्रता आहे graduate with Montessori training or suitable qualified B E oblique B C A oblique B Com with fluent English. त्यानंतर सिरियल नंबर इलेवन, पदाचे नाव स्पोर्ट्स कोच. शैक्षणिक सॉरी विषय swimming, volleyball, football, basketball, skating आणि क्रिकेट. शैक्षणिक पात्रता आहे experience in relevant sports, part time oblique full time. तर दिलेल्या खेळामध्ये उमेदवाराला अनुभव असणे आवश्यक आहे. पोस्ट पार्ट टाईम असेल किंवा फुल टाईमसुद्धा भरण्यात येईल स्पोर्ट्स कोचची स्पोर्ट्स कोच या पदाची जागा. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, वॉक इन टॉक इंटरव्ह्यू, या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतल्या जाणार आहे. Teaching is expected with fluency in English with two to three years experience. तर या ठिकाणी इंग्रजीमध्ये फ्लुएन्सी असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर दोन ते तीन वर्षाचा अनुभवसुद्धा आवश्यक आहे. Interested candidates may apply on हा दिले दिलेला ईमेल I D आहे, यावरती इच्छुक उमेदवार अप्लाय करू शकतात. You may face interview on Sunday twenty five May two thousand twenty five at office address. ऑफिसचा ॲड्रेस दिला आहे Brave International School, Mathani, near toll plaza, from ten A M to three P M. तर उमेदवार मुलाखतीलासुद्धा उपस्थित राहू शकतात. संडेला आहे मुलाखत, येत्या रविवारला पंचवीस मे दोन हजार पंचवीसला. ऑफिसचा ॲड्रेस दिला आहे, मुलाखतीचा ॲड्रेस, मुलाखतीला मुलाखतीच्या ठिकाणाचा ॲड्रेस दिला आहे Brave International School, Mathani, near toll plaza, from ten A M to three P M. सकाळचे दहा वाजेपासून दुपारचे तीन वाजेपर्यंत दिलेल्या तारखेला म्हणजेच पंचवीस मे दोन हजार पंचवीसला मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक, पहिला संपर्क क्रमांक mobile number seven three eight seven eight three double five zero one आणि दुसरा संपर्क क्रमांक eight six triple zero double nine eight three nine. President oblique secretary, Shyamchandra बहुउद्देशीय संस्था, मथानी. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिलेल्या आहे. दोन्ही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहे. आज दिनांक पंचवीस सॉरी एकवीस मे दोन हजार पंचवीसला लोकमत वृत्तपत्रात या दोन्ही जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.